नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, कालच एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. कालच मित्रांनो संध्याकाळी प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी एम पी एस सीचे जे फॉर्म भरलेले होते तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची मित्रांनो बातमी आहे. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. तर मित्रांनो, मुलाखतीचा जे तेवीस संवर्ग आहेत मित्रांनो, या संवर्गाला धरून चोवीस अशा चोवीस संवर्गाच्या मित्रांनो क-, मुलाखतीचा डेट जी आहे ते जाहीर झालेली आहे. तर कोणकोणत्या मित्रांनो संवर्गाची डेट जाहीर झालेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा, प्राध्यापक कान नाक व घशाशास्त्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग गट ब व इतर तेवीस संवर्गाच्या मुलाखत कार्यक्रमाबाबत डेट जाहीर झालेली आहे. तर अशा मित्रांनो एकूण चोवीस संवर्ग आहेत. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याणचा प्रशासकीय अधिकाऱ्याचा फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, येथे दिलेले आहे, येथे दिलेलं आहे पदाचं नाव, येथे दिलेलं आहे जाहिरात क्रमांक आणि येथे दिलेला आहे मुलाखतीचा दिनांक जो मित्रांनो जाहीर झालेला आहे. यामध्ये पहा, प्राध्यापक कान नाक व घशाशास्त्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन गट अ अलिबाग. तर यामध्ये मित्रांनो जाहिरात क्रमांक तीनशे सत्तावन्न दोन हजार तेवीस. तर यामध्ये मुलाखतीचा डेट जो आहे जो आहे तो चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असेल. तर अशा मित्रांनो विविध प्रकारचे चोवीस संवर्ग आहेत. तर पहा, येथे तुम्ही विविध प्रकारचे पाहू शकता. इथे वनसांख्यिकी सामान्य राज्यसेवा गट अ महसूल व वन विभाग. तर जाहिरात क्रमांक पंच्याण्णव दोन हजार बावीस. तर येथे ज्या मित्रांनो डेट जी आहे मुलाखतीची चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असेल. तर इथे प्राध्यापक सूक्ष्म जीवशास्त्र सहयोगी प्राध्यापक. तर येथे समाज कल्याण अधिकारी गट ब सामाजिक व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. तर जाहिरात क्रमांक मित्रांनो येथे विशेष करून जाहिरात क्रमांक तुम्हाला पाहायचा आहे तर चोवीस दोन हजार तेवीस. तर येथे पहा, मुलाखतीचा जो डेट आहे सहा व सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असेल. तर सहाय्यक प्राध्यापक प्रशासकीय अधिकारी. तर मित्रांनो येथे पहा, प्रशासकीय अधिकारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर सामान्य राज्यसेवा गट ब शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा नंदुरबार. जाहिरात क्रमांक एकशे पंचेचाळीस दोन हजार एकवीस आणि मुलाखतीचा डेट जो आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असेल. तर प्रशासकीय अधिकारी गट ब प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब मित्रांनो येथे दिलेला आहे. आणि याच्या पुढे मित्रांनो जाहिरात क्रमांक आणि मुलाखतीचा जो डेट आहे तो दिलेला आहे. तर अशा मित्रांनो विविध प्रकारच्या येथे पहा, तुम्ही पाहू शकता, प्राध्यापक शरीररचनाशास्त्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट अ धाराशिव याची मित्रांनो ही जाहिरात आहे तीनशे अठ्ठा तीनशे पंच्याऐंशी दोन हजार तेवीस आणि मुलाखतीचा डेट आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अशा मित्रांनो विविध प्रकारच्या चोवीस मित्रांनो संवर्गाच्या मुलाखतीचा डेट जो आहे मुलाखतीचा कार्यक्रम येथे जाहीर केलेला आहे आयोगाने.
तर ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो फॉर्म भरलेला आहे, या जाहिरातीचा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांनी नक्की मित्रांनो इथे व्यवस्थित पाहून त्या मुलाखती दिवशी मित्रांनो जायचं आहे. तर अशा विविध प्रकारच्या मुलाखतीचा डेट जो आहे तो जाहीर झालेला आहे. प्रसिद्धीपत्रक काढून मित्रांनो कालच ही डेट आलेली आहे, अपडेट आलेली आहे कालच संध्याकाळी आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.